कनकधारा उमलत्या उमल तमाल अलंकृत जैसे भ्रमरी तेथे होते आश्रित श्रीहरी रोमांच्या भूषणांनी पुलकित तेथे लक्ष्मी कटाक्ष कटाक्षलीला तद्वत नित्य वर्षत मंगलाधिष्ठित लक्ष्मीची ती कटाक्ष लीला तद्वतच राहो मजवरी मंगला, गुंजारव विकसित कमलावरी भ्रमराचे मुख मुखकमल मुरारीचे असावा असुची कटाक्षलज्जायुक्त प्राप्त होण्या मज धनवैभव नित्य श्रीहरी देई शोभा सामर्थ्य देवाधिपतीस लक्ष्मी देई आनंद त्या मुररिपु श्री हरीस त्याच अत्यानंदी नयन कटाक्षाने तू क्षणिक पहावे मजकडे कृपा दृष्टीने आनंद कंद मुकुंद निद्रिस्त